Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी काल एका प्रेसमध्ये टीका करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुरंदरवर अन्याय करून निधी वाटपामध्ये दुजाभाव करत आहेत, अशा प्रकारची काही वक्तव्य केली होती. त्याचा निषेध म्हणून पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांनी पत्रकार परिषदेमध्ये आमदार संजय जगताप यांचा जाहीर निषेध केला. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी आमदार संभाजी कुंजीर, पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष उत्तम धुमाळ, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष शरद जगताप, युवक अध्यक्ष अमित झेंडे, महिला अध्यक्ष वंदना जगताप, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य विराज काकडे, पुरंदर उपाध्यक्ष प्रमोद जगताप, सासवड शहराध्यक्ष सुमित भैया जगताप, पुणे जिल्हा महिला प्रतिनिधी परवीन पानसरे, महिला युवती अध्यक्ष कुंजीर, ईश्वर बागमार, कैलास जगताप, हेमंत टिळेकर याचबरोबर पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
पत्रकारांचं राष्ट्रवादी भवनमध्ये स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित, सर्वच मान्यवर या ठिकाणी परवा ज्यावेळेस जिल्हा नियोजनची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आमदारांनी या ठिकाणी एक प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी तालुक्याला निधी मिळाला नाही किंवा अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. त्या ठिकाणी हे होत असताना शेवटी प्रत्येकाला लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार असतो, पण ते बोलत असताना कुणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजेत किंवा आपण जे शब्द बोलतो ते शब्द जपून वापरले पाहिजेत. अशा पद्धतीने आपण प्रत्येकजणच त्या गोष्टी सार्वजनिक जीवनामध्ये पाळत असतो. परंतु त्या ठिकाणी आमदारांनी जो शब्द वापरला, शेवटी शासनाचा निधी हा कुणाचाही एकट्याचा नसतो, तो सर्वांचाच असतो. आणि ज्यावेळेस आपण आरोप करत असतो आणि आपण कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी खाली तालुक्यामध्ये काम करत असतो, शेवटी आमदार साहेब बी या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करत असताना कुठल्याही दुसऱ्या पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला एक रुपयाचा सुद्धा निधी कधी त्यांनी दिलेला नाही आणि अशा पद्धतीने शेवटी आपण कसं वागतोय हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी जो आरोप केला तो चुकीचा आरोप होता आणि त्या शब्दाचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि ह्या गोष्टी सर्वांच्या समोर आल्या पाहिजेत ह्यासाठी ही प्रेस घेतलेली आहे. तरी या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
या कार्यालयामध्ये या ठिकाणी तालुका अध्यक्ष उत्तमबापू धुमाळ, त्याचप्रमाणे आपणा सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार संभाजीराव कुंजीर, त्याचप्रमाणे सर्वांचेच मार्गदर्शक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदरचं एक उमदं नेतृत्व दिगंबरजी दुर्गाडे सर, त्याचप्रमाणे महिला अध्यक्ष आमच्या वंदनाताई जगताप, त्याचप्रमाणे सर्वच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी. आत्ताच बापूंनी सांगितल्याप्रमाणे मागच्या 8-10 दिवसापूर्वी जी DPDCची मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये या ठिकाणी जिल्हा नियोजनचा पालकमंत्री या नात्याने, तालुक्या जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे निधी सर्व तालुक्यांना वाटप केलं आणि त्याची घोषणा केली, याचा निषेध म्हणून या ठिकाणी दादांना जे उपरोधिक वाटलं त्याप्रमाणे दादांनी प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा या ठिकाणी विचार केला आणि अशा पद्धतीने दादांनी या निधीचं वाटप पालकमंत्री या नात्याने करत असताना पुरंदर तालुका, हवेली तालुक्याचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी ज्याप्रमाणे बेताल वक्तव्य केलं आणि अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन या ठिकाणी अजितदादांच्या बाबतीत वक्तव्य केलं, त्याचा या तालुक्याचा विधानसभेचा अध्यक्ष या नात्याने व एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मी या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय काम करत असताना गेले 30 वर्ष झालं मी पाहतोय, तर सासवड असेल, जेजुरी असेल किंवा तालुक्यातले कुठलेही काम करत असताना तालुक्याच्या प्रतिनिधींनीसुद्धा आम्ही पण त्यांच्याबरोबर काम केलं आहे. या ठिकाणी नगरपालिकेमध्ये मी 15 वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारचा निधी कुणालाही विश्वासात न घेता देतात मग तालुक्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जर अजितदादांनी कुठं थोड्याफार प्रमाणात कमी जास्त केला असेल निधीची, शेवट कार्यकर्ता जपायचा, पक्ष चालवायचा म्हटल्यानंतर तेवढं करावं लागतं. आणि असं करत असताना कुठंतरी वैयक्तिक फार खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे उपरोधिक नाही आहे आणि या सर्व गोष्टींचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी अशा पद्धतीची वक्तव्य जर परत आली तर त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे परत रस्त्यावरती उतरून या ठिकाणी आम्ही निषेध करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्रांनो, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अनेक वर्ष पुणे जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून ज्यांनी या जिल्ह्यामध्ये विकासामध्ये जडणघडण केली ते आमचे नेते आदरणीय अजितदादा यांच्यावरती काही किरकोळ गोष्टींवरून आपल्या तालुक्यातल्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. कारण पुरंदर तालुक्यामध्ये हा एक वैचारिक तालुका आहे. या तालुक्याने आपली राजकीय पवित्रता कधी सोडलेली नाही. अशा तालुक्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून वेगळं वळण देण्याचं जे काम सुरू झालेलं आहे ते हा काँग्रेस पक्ष कधीही राष्ट्रवादी पक्ष खपवून घेणार नाही. आणि आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल जे शब्द उच्चारले त्याचा तीव्र शब्दात पुन्हा एकदा निषेध करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की 2019 सालची निवडणूक जर लक्षात घेतली तर अजितदादांना उणे केला असतं तर आपल्याला एक घटनात्मक आमदारपद मिळालं असतं का, याचा त्यांना कधी विचार नाही आला. इतक्या लवकर विसरायचं असतं. आणि मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे त्यांनी या क्लिप्समध्ये जे एक दोन नावं घेतलीत त्यांना जिल्ह्यातलं राजकारण समजलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीनं आमच्या नेत्यांवरती आणि या सर्वोच्च नेत्यांवरती अशी जर चिखलफेक केली तर ती कदापि सहन केली जाणार नाही.
तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, माजी आमदार आपणा सर्वांचे नेते आदरणीय कुंजीर संभाजीराव कुंजीर साहेब, पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वामनतात्या जगताप, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा वंदनाताई, त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमित झेंडे, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संदेश पवार, युवती अध्यक्ष सन्माननीय कुंजीरताई, या ठिकाणी उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती शरदरावजी जगताप, उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, ईश्वर शेठ बागमार. खरं तर सुरुवातीलाच मी काल सोशल मीडियावरती एक क्लिप त्या ठिकाणी ऐकली आणि ते ऐकल्यानंतर मला वाईट वाटलं की 5 वर्षापूर्वी जे अजितदादा आपल्याला सगळ्यांना चांगले वाटत होते, अजितदादाच्या माध्यमातून तालुक्याचे विद्यमान आमदार खरं तर अजितदादांनी सहकार्य केलं, त्यांनी भाषणं केली, रात्रीचा दिवस केला, कार्यकर्त्यांना सक्त सूचना केल्या आणि त्यामुळे गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणी परिवर्तन झाल्याचं पाहिलं आणि संजयरावजी जगताप हे त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. त्यामध्ये दादांचा वाटा अतिशय सिंहाचा होता, हे पुरंदरमधले, जिल्ह्यामधले, राज्यामधला कोणताच कार्यकर्ता त्या ठिकाणी नाकारणार नाही. आणि म्हणून काल अशा प्रकारचं दादांच्याबद्दलचे विधान केलं गेलं, त्या विधानाबद्दलचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरुवातीलाच मी जाहीर निषेध करतो. आणि भविष्यकाळामध्ये अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तिस्थान आहेत. या शक्तिस्थानावरती हल्ला करण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरून त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आज मी सुरुवातीलाच अजितदादांना पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीनं मनापासून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुरंदर उपसा जलसिंचनसाठी आलेला पैसा असेल, जनाई शिरसाई योजनेसाठी आलेला पैसा असेल, मधल्या काळामध्ये पुरंदर उपसा जलसिंचन योजना बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी दिलेले 52 कोटी रुपये असतील, रस्त्याला आलेला निधी असेल, पाझर तलावाला आलेला निधी असेल, समाज मंदिर असेल, गटार असेल, या अनेक प्रकारचे निधी त्या ठिकाणी येत असतो. आता आपण पाहिलं की लोकसभेच्या आधीसुद्धा 35 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं आणि आजही जवळजवळ 15 कोटी रुपये त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं. त्याच्यातली एक यादी आली, अजूनही त्या ठिकाणी एक यादी त्या ठिकाणी येते. आणि हे सर्व करत असताना हा जो पैसा त्या ठिकाणी आला आहे तो पैसा कुठं आला? पुरंदरलाच आला ना. आज जर गावाची यादी जर तुम्ही सोशल मीडियावरती असेल किंवा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली यादी पाहिली तर पुरंदर तालुक्यामधल्या ग्रामपंचायतींनाच तो पैसा आला. त्या त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीवरूनच तो पैसा आला. आणि आता याच्यापूर्वीसुद्धा पालकमंत्री म्हणून सुरुवातीला 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अजितदादाच पालकमंत्री होते तात्या. त्याच्यानंतर आतासुद्धा आपण पाहतो की आतासुद्धा त्या ठिकाणी दादा पालकमंत्री आहेत. त्यामुळे याच्यापूर्वीसुद्धा 4.5 4.75 वर्ष आमदार साहेबांनी दिलेल्या पत्रानुसारच दादांनी त्या ठिकाणी पैसे टाकले. इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या पत्रानुसार दादांनी पैसे त्या ठिकाणी टाकले. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की दादा त्या ठिकाणचं राजकारण अशा प्रकारचं कधीच करत नाही, पक्ष म्हणून किंवा असं राजकारण करत नाही. जो कोणी त्यांच्याकडे येईल त्या सगळ्यांची विकास कामं करण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादा त्या ठिकाणी करतात, रात्रंदिवस त्यांनी त्या ठिकाणी करतात. म्हणून मला एकच त्या निमित्तानं सांगायचं की आलेला पैसा हा पुरंदर तालुक्यामध्येच आला आहे, हवेली तालुक्यात आला आहे, कार्यकर्त्यांच्या मागणीवरून तो आला आहे. तो कार्यकर्ता कुठल्या गावाला येणारा पैसा हा पक्ष म्हणून येत नसतो, तर तो विकास कामासाठी त्या त्या ठिकाणचं विकास काम पाहून त्या ठिकाणी येत असतो. म्हणून मला आमदार साहेबांनाही त्या ठिकाणी सांगायचं की आपल्याला निवडून येण्यासाठी ज्या अजितदादांनी मदत केली त्या अजितदादांच्या बद्दल आपण रिस्पेक्टच त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. त्यांनी आपल्यावरती जे काही उपकार त्या इलेक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी केले, त्याची आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये कोणी मग पुणे जिल्ह्यामधला असेल, पुरंदर तालुक्यामधला असेल, कोणी अजितदादांसारखं आज जे काही निर्णय त्यांनी ते घेतलेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद दादांना त्या ठिकाणी मिळतोय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या भावांना आम्हाला भाऊबीज दिली. सर्वसामान्य गोरगरीब अशा प्रकारच्या महिलांना ज्यावेळेस 1,500 रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, 3,000 रुपये जमा झालेत, महिला समाधानी आहेत. 5 रुपये दुधाला अनुदान मिळालं, दूध उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी समाधान आहेत. आमच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या महिला आहेत, त्या महिलांचं उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत होतं आहे, त्याही त्या ठिकाणी समाधानी आहेत. ज्या गृहिणी आहेत त्या गृहिणींचं 3 महिन्याचं सिलेंडर त्या ठिकाणी दादांच्यामुळे मोफत त्या ठिकाणी मिळतं आहे, त्यामुळे त्याही महिला त्या ठिकाणी समाधानी आहेत. आणि बऱ्याच वर्षापासून जे रखडलेले जे कृषी वीज पंप बिलाची जी काही त्या ठिकाणी थकबाकी आहे आणि बाकी आहे ती त्या ठिकाणी माफ केली, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी शेतकरी असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, या सगळ्याच किंवा पिंक रिक्षा योजना असेल, अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी केल्या. आणि म्हणून ह्या योजना ज्या केल्या त्या प्रत्येक तालुक्यातल्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या गोर गरीब, दीन दलित, पददलित अशा प्रकारच्या लोकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश यावा, त्यांची गरिबी काही प्रमाणामध्ये दूर व्हावी या उद्देशानं अर्थसंकल्प मांडत असताना वेलफेअर बजेट दादांनी त्या ठिकाणी कल्याणकारी अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडला आहे आणि ह्या अर्थसंकल्पाचं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेनं त्या ठिकाणी स्वागत केलं आहे. म्हणून अशा प्रकारचं हे महाराष्ट्राचं उमलतं नेतृत्व, महाराष्ट्राचं प्रशासनावरती कमांड असणारा नेता सगळ्या पुरंदर हवेलीसाठीच नाही तर सर्वांसाठी तो रात्रंदिवस काम करतो. अशा वेळेस हे नेतृत्व जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, आधार दिला पाहिजे, बळ दिला पाहिजे, ताकद दिलं पाहिजे. आणि नव्या उमेदीनं पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेतली गरिबी दूर करण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचं वातावरण आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. इथून पुढच्या काळामध्ये दादांना बळकटी देण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. दादा आमची अस्मिता आहे, दादा पक्षाचे अध्यक्ष आहेत, दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तिस्थळ आहेत, दादा विकासाचा ऊर्जास्रोत आहे. त्यामुळे हा ऊर्जास्रोत आम्ही त्या ठिकाणी जीवापाड त्या ठिकाणी जपणार आहोत आणि त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून या पत्रकार परिषदेनिमित्तानं मला सर्वांनाच त्या ठिकाणी सांगायचं आहे, भविष्य काळामध्ये कुणी दादांच्या विरोधात त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं वक्तव्य करायचा प्रयत्न केला, जसं वामन तात्यांनी आता त्या ठिकाणी आम्ही सगळेच कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून त्या गोष्टींचा निषेध करू आणि विरोध करू, एवढंच मला त्या निमित्तानं सांगायचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामुळे आलेला पैसा हा पुरंदर हवेलीच्या जनतेसाठी, पुरंदर हवेलीच्या कार्यकर्त्यांच्या, सामान्य माणसाच्या मागणीवरूनच आलेला आहे. ही वस्तुस्थिती सर्वांनी लक्षात घ्यावी. आता आमदारांनी काय करायचं त्याच्याबद्दलचा तो त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांनी जरूर दिलगिरी व्यक्त करावी. दादांनी एवढे पैसे पुरंदरला गेल्या 5 वर्षामध्ये दिलेत, त्यांनासुद्धा सगळ्या प्रकारची मदत केली, त्यामुळे त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी. इथून पुढच्या काळात मी आत्ताच सांगितलं की त्याबद्दलचं इथून पुढच्या काळामध्ये दादांच्याबद्दल कुणी अशा प्रकारचं, इथून पुढच्या काळामध्ये दादांच्याबद्दल कुणी आक्षेपार्ह वक्तव्य, कुणी कोणत्याही पक्षाच्या लोकांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरेल.
तुम्ही म्हणताय की आमदारांनी जे आरोप केले ते त्याच्या पद्धतीचा निधी दादांकडून आलेला आहे, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असाही उल्लेख केला होता की जी DPDCची मीटिंग झाली त्यामध्ये 3 जे आमदार आहेत म्हणजे अशोक पवार, संग्राम थोपटे आणि संजय जगताप या तिन्ही आमदारांचा निधी हा मिळाला नाही असा त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यामध्ये. तर नेमकं खरंच तसं काही घडलंय का? अशी DPDCच्या मीटिंगमध्ये खरंच तालुक्याला आमदारांनी मागणी केलेल्या म्हणजे आमदारांनी जे आरोप केले त्यानुसार खरंच तसं घडलेलं आहे?
DPDCमध्ये काय घडलं आहे त्याची कागदपत्र पाहिल्याशिवाय उत्तर देणारा मी कार्यकर्ता नाही. पहिली गोष्ट मला तुम्हालाही माहिती आहे की मी शक्यतो हवेत बोलणार नाही, परंतु इतर तालुक्यात काय झालं ते मला सांगता येणार नाही, परंतु पुरंदर तालुक्यामध्ये पैसे आलेत हे मात्र मी त्या ठिकाणी ठामपणानं सांगू शकतो. आता इतर तालुक्यातसुद्धा मला असं वाटतं की या शिरूरमध्ये सुद्धा पैसे आले, तिथल्या लोकांनी त्या ठिकाणी पाहिलेत. इवन भोरमध्ये सुद्धा पैसे आले, ते सोशल मीडियावरती आम्ही तिथल्या आमदार साहेबांचं हे सोशल मीडियावरती पाहिलं की अशा अशा, मला वाटतं बापू तुम्हीच त्या ठिकाणी टाकलं होतं, हां
काल शिवतारेंनी पत्रकार परिषद घेतली, विजय आपले हे रणजितदादा.
रणजितदादा त्यांनी घेतले, ते मला वाटतं सगळ्याच तालुक्यामध्ये पैसे गेलेले असणार आहेत, पण मी ते वाचलेलं नाही, पण अभ्यासलेलं नाही, पण जे सोशल मीडियावर पाहिलं आहे त्या सोशल मीडियावरून एक नक्की त्या इंडिकेट होते की सर्वच तालुक्यांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत.
पुरंदरला आला का?
आलेत ना, पुरंदरला आलेतच, हो DPDCतून आलेत.
DPDC मध्ये आला
पुरंदरला मला वाटतं 15 कोटी तर नक्कीच आले असतील.
पुरंदरला DPDC मधनं 15 कोटी.
हां नाही, अजून काही पैसे येतील, कारण कामं आता एक पहिलं जे लवकर आले होते ती यादी आली, अजूनही यादी येतील कामांची, त्यामुळे पुरंदरला पैसे आलेत.
नाही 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 देवस्थानला क वर्ग आणि ब वर्ग म्हणजे वीर आणि गुळूंचे यासाठी बी जादाचा निधी आलेला आहे. जवळजवळ तो 8-9 कोटीचा निधी आहे आणि अधिक हा जिल्हा नियोजनचा 15 कोटीचा, म्हणजे जवळजवळ 20-25 कोटीच्या आसपास आपल्याला निधी आलेलाच आहे आत्ताच.
तो जो 8 कोटीचा निधी तुम्ही म्हणताय दोन गुळूंचे ज्योतिर्लिंग देवस्थान आणि वीर मसलून, पण ते तर आहे, तर त्या बाबतीत बातम्या प्रसारित झाल्या होत्या, त्या बाबतीत सुप्रिया सुळेंकडून पण सांगितलं जातं की खासदारांच्या याच्यातून आलाय, आमदारांकडून सांगितलं जाते त्यांनी आणलाय, तुम्ही म्हणताय पालकमंत्र्यांनी आणलाय, नेमकं निधी कुणी आणलाय?
हा जिल्हा नियोजनमधूनच. बरोबर. पालकमंत्र्यांनी आणला नाही, पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखालीच पालकमंत्रीच त्याचं निधीचं वाटप करतात. आता तेच आरोप करतात ना का आम्हाला निधी दिला नाही, म्हणजे निधी कोण देतंय? पालकमंत्रीच देतात. जसं त्यांनी क वर्ग आणि ब वर्ग देवस्थान वीर आणि गुळुंच्याला दिलेला, समजा त्यांच्या मागणीनुसार म्हणलं तर मग दिलेलाच आहे ना निधी.
नसेल आला तर पालकमंत्र्यामुळे असेल, तर आला असेल तोही पालकमंत्र्यामुळेच ना. नाही, आम्हाला याच्यामध्ये राजकीय म्हणून नाही, परंतु एखादा निधी आला तर ग्रामपंचायत सरपंचांच्या पासून मंत्र्यापर्यंत प्रत्येकजण म्हणू शकतो ना आम्ही आणला. तो काय लोकशाहीमध्ये तो तीच तर लोकशाहीचं सौंदर्य आहे ना.